बघा विहिरीला किती पाणी आहे. पाऊस पण नाही तरी पण विहिरीला किती पाणी आलेलं आहे. ओंजळ भरून पाणी घेता येईल असं एवढं पाणी आलेलं आहे. तर बघा हिरवंगार असं झाडं झुडपं आहे, मस्त असं हिरवंगार पाणी दिसत आहे. तर मी पावसाची वाट बघून बघून शेतामध्ये आलोच नव्हतो, कारण की कडवाळ भरायला, कारण की पाऊस आला की पुन्हा ओलं होईन, मग पूर्ण असं कडवाळ वगैरे जे उगलेलं पिवळं होईन. तर बघा का विहिरीला किती असं पाणी आहे, वंजळ भरून पाणी घेता येईल असं भारी. मध्ये खूप असं खाली डोकावून बघावं लागायचं, पण आता खूप विहिरीला पाणी आलेलं आहे. तर आम्ही केलेली आहे मोटर चालू. तर तिथं कडवाळ पेरलेला आहे, कारण की वड्याजवळ शेत आहे, त्याच्यामुळं मग वड्याला जर लय पाऊस झाला की ते शेत असं ओलं होतं, मग त्यामुळे मग जे पीक पेरलं की त्यामध्ये असं पिवळं पडतं, त्यामुळे पाणी दिलंच नव्हतं. पण पावसाची वाट बघून बघून शेवटी आम्ही आलो शेतामध्ये. तर मी देत आहे बारी आणि मिस्टर बघत आहे मोबाईल, कारण की पाईप ओढायला दोघंजण लागतात, त्यामुळे मग आम्ही दोघंही शेतामध्ये आलेलो होतो. तर मी देत आहे बारं, कारण की वाफा भरायला 5 ते 10 मिनटं लागतं, कारण खूप ऊन लागत आहे, वारं सुटलेलं आहे, ऊन सावलीचा खेळ चालू आहे. घडीत असं ऊन येतं तर कधी सावली येते, आभाळ आलेलं आहे, वारं सुटलेलं आहे, पण पाऊस काय यायचं नाव घेतच नाही आहे. तर माझं सर्व भरणं झालेलं होतं, कारण की अर्धा तासच लागला होता सर्व भरणं करायला, कारण की वरंग असं वाफ छोट्या छोट्यांनाच भरायचं, कारण की खाली ओलं झालेलंच होतं, कारण वड्याला पाणी आल्यामुळे मग मोटार विहिरीला भरपूर असं पाणी आलं होतं आमच्या. त्यानंतर वरती पाईप वडला, मग इथं कडवा पेरलेला आहे. तर हे 2 कापणीचं कडवाळ आहे, एकदा कापणी करून झालेली आहे, तर ते पुन्हा फुटलेलं आहे, त्याला पाणी देऊन आता आम्ही घरी जाणार होतो. तर इथं गवत कडवाळ वगैरे कापायला पुन्हा यायचं होतं आम्हाला. आता खूप ऊन झालं होतं, खूप असं वारं सुटलेलं होतं, असं वाटत होतं की आत्ता पाऊस येईल, पण पावसाची वाट बघून बघून असं हे झालं. असा एखाद्याची आपण कशी वाट बघतो, कोणी फिरायला गेलं, कोणी बाहेर गेलं, कोणी खावानी, तसं आता आम्हाला झालेलं आहे. पावसाची वाट बघून बघून कंटाळा आलेला आहे, म्हणजे असं खूप आतुरता आहे पावसाची. तर त्यानंतर घरी आल्यानंतर माझी चालू झाली होती खटपट, काही ना काही खटपट. तर मोठी गादी आहे, त्या गादीला छोटीशी ती त्याला खोळ शिवायची होती. तर इथे माझी खोळ शिवून झालेली आहे. मस्त अशा लाल साडीची मी खोळ बनवलेली आहे, ती मला लावून घ्यायची आहे. बघू छानपैकी अशी खोळ बनवलेली आहे. जी आपण हॉस्पिटलमध्ये असतो ती गादी आहे, जी काळी, तर ती आणलेली आहे ज्यावेळेस मामा आजारी होती त्यावेळेस. मग तिला खोळ बनवायची, पहिली खोळ होती ती मी फाडून फेकून दिली होती, पुन्हा बनवीन असा टाईम भेटलाच नाही. त्यानंतर खोळ वगैरे बनवून झाल्यानंतर आता वाजले होते 4:30. माझं जेवण वगैरे सर्व झालेलं होतं. मी सर्व भांडी गोळा करून घासून आणली होती, पिऊ सिद्धीला जेवायला दिलं. तर त्यामुळे मग भरपूर अशी भांडी पडलेली होती. सकाळी जेवलं की दुपारची काही भांडी, पिऊ सिद्धी असली की त्यांना प्रत्येकाला एक एक तांब्या लागत असतो दोघींना पण. भरपूर अशी भांडी पडत असतात. तर मी आता सर्व भांडी गोळा करून घासाय आणलेली आहे. ते आता मांडणीला लावून घेत आहे. त्यानंतर मला शेण टाकायचं, झाडून काढायचं, गायांना कुटी करायची, घास कापायचा, पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक सर्व माझं चालू जाणार होतं ड्युटी. कारण 4:30-5 वाजले होते. कारण आता 7 वाजता उजेड असतो, 7:30 असतो. त्यामुळे मग थोडंसं उशारात जात असतो. खूप ऊन लागतं, 6 वाजतो, त्यामुळे मग बाहेर निघायचा कंटाळा येतो. त्यामुळे मग थोडंसं उशारात झोप वगैरे काढली जात असते. शेतामध्ये एवढं काम नाही आहे, गुरांचं खाणं पाणी वगैरे. तर आता माझी झालेली आहे सर्व भांडी लावून. जेवढी भांडी होती तेवढी मी घासून आणलेली होती. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा मला. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.